तब्बल 53 कोटींचं 59 किलो सोनं लुटलं. देशातला आजवरचा सगळ्यात मोठा दरोडा. महिन्याभरापूर्वी या बातमीनं संपूर्ण देशात खळबळ उडवून दिली होती. कर्नाटकच्या विजयपूर जिल्ह्यातील कॅनरा बँकेच्या ब्रांचमधून 53 कोटी 26 लाख रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यासह रोख 5 लाख रुपये चोरांनी चोरून नेले होते. इतका मोठा दरोडा घालणाऱ्या या दरोडेखोरांचा कर्नाटक पोलीस गेल्या महिनाभर शोध घेत होते. पोलिसांच्या 8 टीम्स या प्रकरणाचा तपास घेत होत्या. अखेर महिन्याभराने या प्रकरणामध्ये पोलिसांना मोठं यश आलंय. बँकेवर दरोडा घालणाऱ्या दरोडेखोरांपैकी तिघांना कर्नाटक पोलिसांनी अटक केली आहे. तसंच त्यांच्याकडून काही प्रमाणात सोनंही जप्त करण्यात आलेलं आहे. कॅनरा बँकेवरच्या या दरोड्यासाठी चोरांनी एक खतरनाक प्लॅन आखला होता. महत्त्वाचं म्हणजे या बँकेचा पूर्वीचा मॅनेजरच या दरोड्याचा मास्टरमाइंड असल्याची माहिती पोलिसांकडून पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेली आहे. कर्नाटकातल्या या देशाला हादरवणाऱ्या दरोडा प्रकरणाचा पोलिसांनी छडा कसा लावला, इतक्या मोठ्या गोल्ड हाईस्टचं प्लॅनिंग नक्की कसं करण्यात आलं होतं, या संपूर्ण गोष्टीची माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, कर्नाटकातल्या विजयपूर जिल्ह्यातील बसवना बागेवाडी तालुक्यात इथल्या मानागुली इथं कॅनरा बँकेची एक ब्रांच आहे. शुक्रवारी 23 मेच्या संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान बँकेतले कर्मचारी काम आटपून निघाले. 24 मेला आठवड्याचा चौथा शनिवार आणि 25 मेला रविवार असल्यामुळे दोनही दिवस बँकेला सुट्टी होती. पण 25 मेच्या सकाळी बँकेच्या स्टाफपैकी पार्ट टाइम स्वीपर संभाजी कामकर साफसफाई करण्यासाठी ब्रांचमध्ये आले, तेव्हा बाहेरच्या शटरचं कुलूप तुटलं होतं. शटर लॉक आणि खिडक्यांच्या ग्रिलही तोडण्यात आल्या होत्या. बँकेत दरोडा पडल्याचं लक्षात आल्यावर ब्रांच मॅनेजर आणि बँकेच्या रिजनल हेडला ही माहिती विजयपूर पोलिसांनी दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर धक्कादायक गोष्ट समोर आली. बँकेत सोनं ठेवण्यासाठी असलेला स्ट्रॉंग रूममधलं स्टीलचं एक लॉकर पूर्णपणे रिकामी झालं होतं. या लॉकरमध्ये सोन्याच्या दागिन्याची तब्बल 1373 पाकिटं होती, अशी माहिती बँकेच्या कर्मचाऱ्याकडून पोलिसांना देण्यात आलेली आहे. ही सगळी पाकिटं दरोडेखोरांनी चोरून नेली होती. गोल्ड लोनसाठी हे सोन्याचे दागिने ग्राहकांनी बँकेत तारण म्हणून ठेवले होते. या पाकिटातल्या सोन्याच्या दागिन्याचे वजन 59 किलो 348 ग्रॅम इतकं असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यापैकी जवळपास 372 ग्रॅम सोनं बँकेच्या आवारात पडलं होतं, तेही पोलिसांकडून जप्त करण्यात आलेलं आहे. पण दरोडेखोरांनी एवढं सोनं, साधारणपणे 59 किलो सोन्याचे दागिने लुटल्याची माहिती पोलिसांनी दिली. या दागिन्याची किंमत 53 करोड 26 लाख रुपये इतकी होती. यासोबतच बँकेतील 5,20,450 रुपये कॅशही गायब असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे. कर्नाटकातल्या कॅनरा बँकवरचा हा दरोडा देशातला आजवरचा सगळ्यात मोठा दरोडा होता. मुख्य म्हणजे बँकेत एक काळी बाहुली ठेवून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्नही दरोडेखोरांनी केला होता. या दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी कर्नाटक पोलिसांच्या 8 विशेष टीम तयार करण्यात आल्या होत्या. दरोडेखोरांनी मोठ्या शितापीने हा सगळा कट रचल्यामुळे त्यांचा शोध घेणं पोलिसांसाठी मोठं आव्हान होतं. बँकेतले CCTV बंद करण्यात आले होते. तसंच CCTVचा NVR data आणि हार्ड डिस्कही गायब झाल्या होत्या. कोणत्याही प्रकारे आपण ट्रेस होणार नाही याची सगळी व्यवस्था दरोडेखोरांनी घेतली होती. पण फॉरेन्सिक आणि सायंटिफिक पुरावे, तब्बल महिनाभर केला गेलेला तपास याच्या आधारे अखेर कर्नाटक पोलिसांनी 3 दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या. विजयपूरचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निबंगी यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. तसंच या दरोडेखोरांचा खतरनाक प्लॅन कसा रचण्यात आला होता याची माहिती त्यांनी दिली. धक्कादायक गोष्ट म्हणजे या बँकेच्या आधीचा मॅनेजर या गोल्ड हाईस्टचा मुख्य सूत्रधार असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजयकुमार मिरियाल, चंद्रशेखर नेरेला आणि सुनील मोका अशा 3 जणांना आतापर्यंत या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. हे तिघेही आरोपी हुबळी इथे राहणारे आहेत. विजयकुमार मिरियाल हा आधी दरोडा पडलेल्या कॅनरा बँकेच्या मानागुली ब्रँचमध्ये मॅनेजर म्हणून काम करत होता. अलीकडेच त्याची ट्रान्सफर कोलार इथे झाली होती. पण त्याची ट्रान्सफर होण्याचे 3 महिने आधीच म्हणजे फेब्रुवारीपासूनच त्यानं आपण मॅनेजर असलेली बँक लुटण्याचा प्लॅन आखायला सुरुवात केली होती. त्याने आपले मित्र चंद्रशेखर नेरेला आणि सुनील मोका यांना या कटात सहभागी करून घेतलं. नेरेला हा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो, तो सुनील हा एक ड्रायव्हर आहे. बँकेच्या लॉकरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं असल्याची माहिती मॅनेजर असल्यामुळे विजय कुमारला आधीपासूनच होती. 9 मेला त्याची ट्रान्सफर होणार होती, त्यामुळे बँकेवरच्या दरोड्यासाठी त्याने फेब्रुवारीपासूनच तयारी सुरू केली होती. सगळ्यात जास्त सोन्याचे दागिने कुठल्या लॉकरमध्ये आहे हे विजय कुमारला माहीत होतं. त्याने मार्च एप्रिलमध्ये त्या लॉकरच्या खोट्या चाव्या बनवल्या होत्या. त्या चाव्या खरंच काम करतायत की नाही याची त्याने ट्रान्सफर होण्याआधी खात्री करून घेतली होती. 3 महिन्यापासून विजय कुमार, चंद्रशेखर आणि सुनील मोका या तिघांनीही बँकेच्या सगळ्या परिसराची व्यवस्थित रेकी केली होती. आत कसं शिरायचं, बाहेर पडल्यावर कुठं आणि कसं पळून जायचं, सगळं मॅपिंग त्यांनी केलं होतं. बँकेत कुठे CCTV आहे आणि डेटा कुठे स्टोअर केला जातो हे सगळं त्यांनी बघितलं होतं. सगळा प्लॅन बनवून झाल्यानंतर दरोड्यासाठी हे सगळेजण विजयकुमारच्या ट्रान्सफरची वाट बघत होते, कारण तो त्याच ब्रँचमध्ये असताना जर का हा दरोडा पडला असता तर तो पकडला जाण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळेच नवीन मॅनेजर नियुक्त झाल्यानंतर चौथ्या दिवशी त्यांनी दरोडा घालायचं नक्की केलं. दरोड्यासाठी त्या तिघांनी आपल्यासोबत आणखीन 4 जणांना सोबत घेतलं होतं. दरोड्याच्या दिवशी कोणी कुठले कपडे घालायचे, कोणतं मास्क घालायचं या सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवल्या होत्या. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दरोड्यासाठी त्यांनी सगळ्यात आधी 23 मेला ही तारीख ठरवली होती, कारण या दिवशी RCB versus हैदराबादची IPL match होती. त्यामुळे RCB जिंकली तर रात्री अख्ख्या कर्नाटकामध्ये फटाके फुटतील, फटाक्याच्या आवाजामध्ये आपण सुमडीत बँक लुटू असं त्यांनी ठरवलं होतं. पण RCB ती मॅच हारली, त्यामुळे फॅन्स शांत राहिले आणि त्यांच्या प्लॅनची हवा निघाली. त्यामुळे त्यांनी दरोड्यासाठी 24 मेची तारीख ठरवली. रात्रीच्या सुमारास या तिघांसोबत 6 ते 8 जण जवळ होते. ठरलेल्या प्लॅननुसार त्यांनी खिडक्यांची काच फोडून आत घुसले. सगळ्यात आधी CCTV कॅमेरे बंद केले. लाईट्सच्या वायर कापल्यानंतर लॉकरची स्ट्रॉंग रूम ग्रिल फोडलं. त्यांनी ते लॉकरपर्यंत पोहोचले. त्यांनी खोट्या चाव्यांनी सगळ्यात जास्त सोन्याचे दागिने असलेले लॉकर उघडून त्यातील सोने काढून तो रिकामा केला. सोबत कॅशही लंपास केली. त्यानंतर CCTVच्या डेटा हार्ड डिस्कची कॉपी त्यांनी चोरली आणि बाहेर आल्यानंतर वेगवेगळ्या दिशांनी पसार झाले. त्यांनी 2 फोर व्हीलर गाड्या बँकेपासून लांब ठेवून दिल्या होत्या. त्या गाड्यापासून हे सोनं त्यांनी पळवलं. आपण कुठेही ट्रेस होऊ नये म्हणून त्यांनी दरोड्यासाठी वापरलेल्या 2 व्हीलर्स आणि 4 व्हीलर्स एका ट्रकमधून अज्ञात ठिकाणी नेऊन ठेवल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बँकेच्या खिडकीची एक काळी बाहुली ठेवली होती. त्यामध्ये पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या बँक रॉबरीचा नीट अभ्यास केला तेव्हा तमिळनाडू आणि केरळमध्ये जादूटोण्याचा वापर करून बँक लुटल्या जात आहेत असं त्यांना समजलं. त्यामुळेच त्यांनी बँकेत काळी बाहुली ठेवली आणि काही ठिकाणी हळद पसरवली, जेणेकरून हा दरोडा केरळ आणि तमिळनाडूतल्या टोळींनी घातल्याचा संशय पोलिसांना यावा असा त्यांचा प्लॅन होता. इतकंच नाही तर डॉग स्क्वॉडनंही वासानी आपल्यापर्यंत पोहोचू नये, पोलिसांना फिंगरप्रिंट्स मिळू नये त्यासाठी त्यांनी बँकेमध्ये मीठही पसरून ठेवलं होतं, अशी माहिती पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी दिलेली आहे. नेटफ्लिक्स, अमेझॉन यासारख्या OTT प्लॅटफॉर्म्सवरून बॉलिवूड, हॉलिवूडचे क्राईम थ्रिलर्स बघून त्यांनी हा सगळा प्लॅन केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी या तिघांसोबतच त्याच्याकडचं काही मुद्देमालही जप्त केलाय. या सगळ्यांनी सोनं सहजपणे घेऊन जाता यावं यासाठी दागिने वितळवले होते, त्यासाठी मशीनही घेतल्या होत्या. सोन्याचे दागिने वितळवून त्याच्या छोट्या छोट्या गोल्ड प्लेट्स आणि बिस्किटं या दरोडेखोरांनी तयार केली होती. पोलिसांनी तीनही आरोपीकडून सोन्याची काही बिस्किटं जप्त केली आहेत. तसंच 10 कोटी 75 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने पळून जाण्यासाठी वापरलेल्या 2 फोर व्हीलर्स, सोनं वितळवण्यासाठी वापरलेल्या मशीन्स पोलिसांनी आतापर्यंत जप्त केल्या आहेत. इतरही सगळ्या ऐवजचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. हा सगळ्या केसचा पार्ट 1 आहे, पार्ट 2 अजून बाकी आहे. लवकरात लवकर आम्ही इतरही आरोपींना गजाआड करू असं निबर्गी यांनी सांगितलंय. Managuli पोलिसांकडून या प्रकरणातला आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात अजूनही मोठे ट्विस्ट बाकी असून इतर आरोपींना अटक केल्यानंतर ते समोर आणले जातील असं पोलिसांनी सांगितलंय. पण आरोपींनी कोणताही पुरावा सोडलेला नसताना देशातल्या सगळ्यात मोठ्या दरोड्याचा फक्त महिनाभरातच छडा लावल्यामुळे सध्या कर्नाटक पोलिसांचे मोठे कौतुक केलं जात आहे. तर कर्नाटकातल्या या सोन्याच्या दरोड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी जर माहिती आवडली असेल तर माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.